तर पहिल्यांदाच पंढरपूरला येत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की पंढरपूरमध्ये जे पर्यटक स्थळ आहे ती, जे मंदिर आहे ती, जे फोटो काढण्यासारखे ठिकाण आहे ती, जी व्हिडिओ काढण्यासारखे ठिकाण आहे ती, ती तुम्हाला सर्व काही या व्हिडिओमध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हाय युट्यूब फॅमिली, सर्वांना सर्व युट्यूब फॅमिली नमस्कार. तर हा व्हिडिओ आपल्या युट्यूब आयडीला पहिल्यांदाच करत आहे. तर व्हिडिओचा म्हणजे टायटल तुम्ही तर बघून समजलं असाल, कारण की आपल्या पंढरपूरमध्ये जे काय पर्यटक स्थळ आहे ती, जे काय मंदिर आहे ते, जे काय म्हणजे बघण्यासारखं, खेळण्यासारखं, काय असं म्हणजे फोटो काढण्यासारखं भरपूर काय आहे. पण ती बाहेरच्यांना म्हणजे मुंबई, पुणे किंवा अजूनही बाहेर देशातले किंवा बाहेर राज्यातले जर का पंढरपूरला येत असतील तर हा व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी केलेला आहे मित्रांनो. फर्स्ट टाइम पंढरपूरला जी येत आहे, फर्स्ट टाइम, मग पंढरपूरमध्ये काय काय जणांना माहित नसतं बाबा कुठं जायचं, कुठला रस्ता आहे, कुठं नाही, कन्फ्यूज भरपूर जण होत्यात. तर आपण म्हणजे एखादी फॅमिली गाडी करून आली असती तर काही जणांना सांगता पण येत नसतं किंवा काही जणांना माहित पण नाही बाबा इकडे कुठला रस्ता जाते, ही कुठला रस्ता कुठं जाते, काय काय सुद्धा माहित नाही. तर आपण ही व्हिडिओ त्याच करता केलेला आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ म्हणजे काय सांगणार आहे, पंढरपूरमध्ये पर्यटक स्थळ म्हणजे बघण्यासारखं, फोटो काढण्यासारखं किंवा मंदिर आहे, असं भरपूर काय आहे जे पंढरपूर एका दिवसात बघून सुद्धा होत नाही, इतकं भरपूर काय काय आहे. तर ती कुठं आहे, कसं आहे, सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पुणे किंवा मुंबई इथून जर का रेल्वेनं किंवा एसटीनं बसला असाल तर पंढरपुरात पोहोचालच. म्हणजे पंढरपुरात आल्यानंतर आपल्या बस स्टँड पासून किंवा रेल्वे स्टेशन पासून विठ्ठल मंदिर फक्त रेल्वे स्टेशन पासून 1 किलोमीटर भरेल आणि बस स्थानक पासून एक 600-700 मीटर भरेल विठ्ठल मंदिर. तर अंतर भरपूर नाही, थोडासा अंतर आहे. चंद्रभागा नदी विठ्ठल मंदिराच्या पुढेच आहे. विठ्ठल मंदिरात जसं तुम्ही फर्स्ट टाइम पंढरपूरला आला असाल तर तुम्ही दिशा वगैरे असे बोर्ड वगैरे लावलेले आहेत पंढरपुरात, तर ते तुम्हाला बघायला पण मिळतील मित्रांनो. तर पर्यटक स्थळे आपण सांगणार आहे मित्रांनो. पहिल्यांदा तुम्ही आल्यानंतर चंद्रभागा नदीला जाणार. आपण या ठिकाणी सगळे म्हणजे फोटो पण मॅनेज करणार आहे मी व्हिडिओमध्ये. चंद्रभागा नदीला गेल्यानंतर तुम्ही तिथं आंघोळी वगैरे किंवा दुपारनं वगैरे आला असाल तर हातपाय वगैरे धुवून पुंडलिकाच्या मंदिराच्या म्हणजे पाया वगैरे तिथनं पडून तर मित्रांनो, तुम्ही तिथंच आंघोळी वगैरे केल्यानंतर नदीच्या पलीकडे बोटीनं जाऊ शकता. बोटीनं प्रवास करायला इतकं मस्त आणि इतकं सुंदर वाटतंय ना, भरपूर छान मित्रांनो. आणि तुम्ही बोटीनं नदीच्या पलीकडे गेल्यानंतर इस्कॉन मंदिर आहे, तिथं श्रीकृष्णाविषयी संपूर्ण माहिती, श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि इतकं मस्त बघण्यासारखं इतका सुंदर पॉइंट आहे ना मित्रांनो. इस्कॉन मंदिर म्हणून आहे, इस्कॉन घाट म्हणून आहे मित्रांनो, इतकं मस्त आहे ना. तुम्हाला या ठिकाणी फोटो पण बघायला मिळेल मित्रांनो. इतकं सुंदर आणि मस्त आहे, भरपूर काय तिथं पाहण्यासारखं आहे मित्रांनो. तर तिथून विठ्ठल मंदिराला जाणार. विठ्ठल मंदिरा म्हणजे दर्शन वगैरे घेऊन विठ्ठल मंदिर तिथनं सरळच रस्ता आहे. तुम्हाला गेल्यानंतर तिथं कदाचित कळेलच, असं म्हणजे भाविक वगैरे वारकरी वगैरे चाललेलं दिसतातच तिथून घाटापासून किंवा विठ्ठल मंदिर आहे तिथलं. मग तिथून विठ्ठल मंदिर पूर्णपणे बघून झाल्यानंतर मित्रांनो, विठ्ठल मंदिराच्या जवळपासच तुम्हाला इथं फोटो पण मॅरेज करेन मी, गजानन महाराज मठ म्हणून आहे. एकदम बघण्यासारखा आहे आणि इतका मस्त आहे ना, भरपूर सुंदर आणि एकदम मस्त आहे बघा. तुम्ही एकदा बघितला ना तर तिथून हलाव असं म्हणणं पण करणार नाही. आणि तिथंच जर का तुम्हाला जेवण वगैरे करायचं जर का असेल तर तिथं गजानन महाराज मठामध्ये जेवणाची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. आणि तुम्ही विठ्ठल मंदिरा जवळपास तिथं असाल तर विठ्ठल मंदिरामार्फत पण, समितीमार्फत पण जेवण वगैरे आहे तिथं. तिथल्या जेवणाचा कदाचित 12चा काय तर टायमिंग आहे, 12 ते 1:30 काय तर टायमिंग आहे मित्रांनो, 1-1.5 तासच फक्त असतं. तर तिथं पण जेवणाची तुम्हाला सुविधा आहे. आणि जर का तुम्हाला म्हणजे प्रायव्हेटमध्ये जेवायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात तिथं जवळपासच आहे मित्रांनो. तर तिथं शिवभोग चाळी ते वगैरे तिथं भरपूर म्हणजे प्रायव्हेट तुम्हाला पाहिजे तसं मिळतेच मग बाहेर तर खायचं म्हणलं तर. तर आपण आलेलो मित्रांनो गजानन महाराज मठापर्यंत. तुम्ही गजानन महाराज मठ बघितला तर तिथून तुम्हाला गोपाळपूरला जायचं असेल तर तिथून सरळ रस्ता आहे मित्रांनो गोपाळपूरला. तर त्या ठिकाणी जनाबाईचा संसार आहे बघण्यासाठी, एकदम मस्त आहे. जनाबाईचे म्हणजे भांडे वगैरे काय काय जुनं जे पहिलं होतं ते सगळं काय तुम्हाला बघायला मिळणार आहे तिथं. इथं फोटो मध्ये तुम्ही बघितलं असाल, तिथं जवळपास एक 500 मीटर पण अंतर नाही, तिथंच विष्णूचे पाऊल म्हटलेलं विष्णुपद म्हणून त्या ठिकाणाला पॉइंट आहे मित्रांनो. विष्णुपद, विष्णुपद म्हणजे या ठिकाणी पण तुम्ही जेवण वगैरे करायला किंवा असं घरूनच तिकून असं म्हणजे खायला वगैरे आणला असेल तर तुम्हाला तिथं बसून खाण्यासाठी इतका मस्त सुंदर पॉइंट आहे ना, फॅमिलीला खाण्यासाठी मस्त खाता येईल तुम्हाला तिथं पण. आणि ती बघून झाल्यानंतर तुम्ही पंढरपूरमध्ये हाय असं रिटर्न येऊन पंढरपूरमध्ये भोसले चौकापासून हाय असं उजव्या बाजूने सरळ यायचं, संत कैकाडी महाराज मठ आहे.
तुम्ही किती जरी भराभरा बघितला तर एक 40 तर मिनिटं लागतात आणि हाय असा फोटो काढ स्लो मोशन मध्ये बघितला तर कंप्लीट 2 तास जातात. इतका मोठा मठ आहे मित्रांनो, संत कैकाडी महाराज मठ. आणि समाधी वगैरे बाहेरलं सगळं बघून म्हणलं तर कंप्लीट 2.5 ते 2.75 तास जातातच. त्या मठामध्ये तुम्हाला इतकं 33 कोटी देव संपूर्ण एकत्र बघायला मिळणार आहेत. तुम्हाला अख्ख्या आपल्या भारतामध्ये किंवा कुठेही 33 कोटी देव एकत्र बघायला मिळणार नाही. ती सगळं सगळं आपले महाभारत मधला असो किंवा रामायण मधला असो किंवा आपल्या चालूच म्हणजे महात्मा गांधी म्हणा, जवाहरलाल, सगळं सगळं ऋषी मुनी सगळं सगळं टू झेड त्यात बघायला मिळणार मित्रांनो, 33 कोटी देवासकट. तर मित्रांनो, संत कैकाडी महाराज मठ पण बघण्यासारखे एकदम मस्त आणि पॉईंट चांगला मित्रांनो. ती बघून झाल्यानंतर तुम्हाला ते पंढरपूर पासून हाय असं तुम्ही बाहेर रिटर्न निघाल्यानंतर तुम्हाला टेशे रोड म्हणून शिवाजी महाराज चौकाच्या अलीकडेच आहे टेशे रोड, त्या ठिकाणी संत तनपुरे महाराज मठ लागणार मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी पॉईंट लिहून घेतले तर एकदम मस्तच आहे. तर संत तनपुरे महाराज मठ लागणार. 12 ज्योतिर्लिंग तुम्हाला एका ठिकाणी बघायला मिळणार मित्रांनो, 12 ज्योतिर्लिंग. तर मित्रांनो, तुम्हाला त्या संत तनपुरे महाराज मठामध्ये 12 ज्योतिर्लिंग एका ठिकाणी बघायला मिळणार. तर तुम्हीही ती इतकं मस्त आणि सुंदर बघण्यासारखं आहे तिथं संत तनपुरे महाराजांची पण भरपूर काय माहिती आहे ती पण तुम्ही बघू शकता. आणि ती बघून झाल्यानंतर तिथूनच एक रस्ता जातो मित्रांनो, सरळ बाहेर आल्यानंतर टेश रोड पासून तुळशी वृंदावन म्हणून, तुळशी वृंदावन रेल्वे स्टेशनच्या जवळपासच, तुळशी वृंदावनच्या आणि रेल्वे स्टेशनच्या मध्ये फक्त 100 ते 150 मीटरचं अंतर असेल मित्रांनो, इतका जवळ आहे. चालत गेला तर 5 ते 10 मिनिटातच झालं, गाडीवर तिथले तुम्ही असाल तर 2 मिनिटातच बाहेर निघलं तर तिथंच आहे. तर तुळशी वृंदावन मध्ये इतक्या तुळशी ती असं म्हणतात की 101 तुळस आहे तिथं. कदाचित तुम्ही कधीही इतक्या तुळशी एकत्र बघितल्या नसाल तितक्या तुळशी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तिथं सगळ्या संतांच्या मूर्ती आहे, ती सगळ्या संतांची माहिती आहे. आणि तिथं स्पीकर आहेत बारके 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 एक 20-25 फुटाला. त्या स्पीकर मध्ये 24 तास विठ्ठलाची गाणी, अभंग, भजन संपूर्ण त्यात असतं बघा. आणि बघण्यासारखं म्हणजे तिथं एक 50 फूट उंचीचं विठ्ठलाची मूर्ती तिथे टचअप आहे मित्रांनो. इतकं मस्त आणि फोटो काढण्यासारखं बघण्यासारखं आहे ना, भरपूर मोठा आहे मित्रांनो. आणि तिथंच बघण्यासारखं म्हणजे कारंजा आहे, रंगीबेरंगी म्हणजे कारंजा असतं अशा म्हणजे पक्षर म्हणजे कारंजाचे जी पाण्याचे म्हणजे छिद्र वगैरे इतकं मस्त दिसतंय ना, भरपूर चांगलं. त्याला चिटकून तळ आहे मित्रांनो, ती तळ आणि ती रात्रीचा सीन इतका मस्त आणि सुंदर बघण्यासारखा आहे ना, भरपूर काय. आणि मित्रांनो, तुम्ही पंढरपूर आल्यानंतर हे सगळं बघण्यासाठी तर 100% रात्र होणार आहे. तर तुम्ही मुक्काम करत असाल तर विठ्ठल समितीचीच म्हणजे रूमा वगैरे सगळं एकदम व्यवस्थित चकचक आहे मित्रांनो. राहण्यासाठी एकदम सुविधा चांगलेली आहे. भक्त निवास म्हणून ठिकाणी, भक्त निवास म्हणजे तुम्हाला या ठिकाणी फोटो पण देईल. फोटो काढण्यासाठी पण एकदम मस्त आहे मित्रांनो. तिथं तुम्ही बाहेरून किंवा आतून फोटो पण काढू शकता, व्हिडिओही करू शकता तुम्ही त्या ठिकाणी मित्रांनो. राहण्यासाठी तर एकदम उत्तम आणि एकदम मस्त आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा मित्रांनो, आपल्या मित्राला किंवा पै पाहुण्यांना जे पंढरपूरला येत असाल त्यांना. आणि अजूनही तुम्हाला पंढरपूर मधले अजूनही माहिती म्हणजे पंढरपूरच्या 5 किलोमीटर अंतरावर, 10 किलोमीटर अंतरावर अजूनही बाकीचे पण स्थळ आहेत मित्रांनो तुम्हाला पाहण्यासाठी. तीही तुम्हाला आवर्जून बघायची असतील तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो, कारण की व्हिडिओ भरपूर मोठा होत चाललेला आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला ते आपला नक्की कमेंट करून सांगा. आणि तीही 5 ते 10 किलोमीटर अंतरावरची पण स्थळं तुम्हाला बघायची असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा, दादा आम्हाला व्हिडिओमध्ये अजूनही म्हणजे तुम्हाला दुसरी माहिती ती पण आम्हाला हवी आहे, तर म्हणजे तुम्हाला ती पण माहिती देईल. आणि अजूनही पंढरपूर पशी जवळपास पंढरपूरच्या काय काय बघण्यासाठी ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल मी. जे कोण नवीन होतं त्यांनी आपल्या युट्यूब आयडीला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि एक मुद्दा शेवटचा राहून गेला की तुम्हाला पंढरपूरमध्ये आल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मी मागाशी जसं म्हणलं की पंढरपूर पशी जवळपास अजूनही बाकीचे स्थळ आहे ती ते तुम्हाला बघायचे असेल तर नक्की कमेंट करायला लागेल मित्रांनो. जे कोण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. रामकृष्ण हरी. हाय मित्रांनो, बाय बाय.